वाढत्या तापमानाने, रखरखत्या उन्हाने मानवासह पशुपक्ष्यांच्या जीवाचीही काहिली होत आहे. बुद्धिजीवी मानव उन्हापासून बचाव करण्यास्तव नाना प्रकारचे फंडे आजमावतो. मात्र पशुपक्षी झाडांची सावली आणि पाण्याच्या शोधात असतात. भल्याभल्यांना उन्हाची धडकी भरत असतानाच एका नवजात पिल्लाची माता असलेल्या अंजनगाव शहर परिसरातील माकड मादीस उन्हाचा फटका बसल्याने गलितगात्र झाली. घरमालकाने लगेच याची माहिती पक्षीमित्रास दिल्याने पक्षीमित्राच्या उपचाराने माकड मादीचे पिल्लासह जीव वाचविण्याची घटना रविवारी घडली. मिळालेल्या माहितीनुसार अंजनगाव सुर्जी रेल्वे स्टेशनजवळच्या सीताबर्डी संगई शाळा नाका या परिसरातील रवींद्र डाखोडे यांच्या पोर्चमध्ये आपल्या पिल्लासह माकड मादी ग्लानी आल्याने निपचिंत पडून राहिली. घरमालकास माकड आपल्या पोर्चमध्ये थांबल्याचे दिसताच पक्षीमित्र अरुण शेवाने यांना कळविले. त्यांनी ताबडतोब अंजनगाव गाठले आणि माकड मादीची पाहणी करून तिला उन्हाचा फटका बसल्याचे लक्षात आले. त्यांनी गुळवेलाचा रस पाजला असता काही प्रमाणात चेतना आली. हळूहळू सुधार होताच जवळपास चार किलो आंबे आणून त्याचा रस पाजला आणि कलिंगड खाऊ घातले. दुपारी दोन वाजतापासून उपाययोजना सुरू केली. संध्याकाळी साडेसहा वाजता माकडमादी ठणठणीत होऊन मुक्त संचार करावयास लागली. कदाचित दोन तीन दिवसांपासून उन्हाच्या फटक्याने काही खाल्ले नसल्याने ती माकडमादी अशक्त झाली असल्याने भोवड आली असल्याचे निष्पन्न झाले. वेळीच पोटाला अन्नाचा आधार मिळाल्याने मादीचे प्राण वाचल्याने पक्षीमित्राच्या प्रयत्नाने नवजात पिल्लासह मातेचे प्राण वाचवण्याची घटना घडली. घरमालकाने लगेच पक्षीमित्रासह माहिती दिल्याने पक्षीमित्रासह घरमालकाचे परिसरात कौतुक होत आहे. पक्षीमित्र अरुण शेवानेसह त्यांच्यासोबत प्रशांत सरदार होते. नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, PATHROT.